बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील उपळी गावात मूलभूत सुविधांची वानवा किती गंभीर आहे याचे विदारक चित्र समोर आले आहे. मुस्लिम समाजाच्या दफनभूमीपर्यंत जाण्यासाठी पूल आणि रस्ता नसल्याने येथील ग्रामस्थांना मृतदेह वाहत्या नदीतून घेऊन जाण्याचा जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. ही घटना नुकतीच शेख इब्राहिम यांच्या अंत्यविधीवेळी घडली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाचे दुर्लक्ष चव्हाट्यावर आले आहे. उपळी गावातील मुस्लिम दफनभूमी नदीच्या दुसऱ्या बाजूला आहे. गावातील कोणाचे निधन झाल्यास पार्थिव दफनभूमीपर्यंत नेण्यासाठी लोकांना याच नदीतून जावे लागते. अलीकडेच शेख इब्राहिम यांचे निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांचे पार्थिव घेऊन जाताना कुटुंबीय आणि गावकऱ्यांना वाहत्या पाण्यातून जावे लागले. पाण्याच्या प्रवाहामुळे तोल जाण्याची शक्यता असतानाही जीवाचा धोका पत्करून हा अंत्यविधी पार पाडण्यात आला. गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही समस्या आजची नाही, अनेक वर्षांपासून त्यांना अशाच संकटांचा सामना करावा लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात नदीला पूर आल्यावर दफनभूमी पूर्णपणे पाण्याखाली जाते आणि अंत्यविधी करणे जवळपास अशक्य होते. यामुळे अनेकदा गावकऱ्यांना मृतदेह दफन करण्यासाठी अनेक तास पुराचे पाणी ओसरेपर्यंत वाट पाहावी लागते, ज्यामुळे त्यांच्या वेदनेत भर पडते. भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष इंजिनियर सादिक इनामदार यांनी या समस्येवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी प्रशासनाला तातडीने यावर उपाययोजना करण्याचे आवाहन केले आहे. शासनाने तातडीने दफनभूमीकडे जाण्यासाठी पूल आणि रस्त्याचे बांधकाम केले नाही तर गावकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे. ग्रामस्थांची मागणी. उपळीकरांनी आता प्रशासनाकडे एकच ठाम मागणी केली आहे, या ज्वलंत प्रश्नावर तात्काळ तोडगा काढून पूल व रस्ता निर्माण करा. एखाद्या मृत व्यक्तीचा सन्मानपूर्वक निरोप घेण्यासाठीही संघर्ष करावा लागत असेल तर यापेक्षा दुर्दैवी बाब कोणती असू शकत नाही. प्रशासनाने या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर कार्यवाही करणे गरजेचं आहे.